बदलापूरच्या खासगी शाळेतील अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे सोमवारी सायंकाळी पोलिसांच्या चकमकीत मृत्यू झाला. तळोजा कारागृहातून ट्रान्झिट रिमांडवर आणताना त्याने पोलिसांच्या वाहनात शेजारी बसलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांचे रिव्हॉल्व्हर हिसकावून गोळीबार केला. यामध्ये मोरे गंभीर जखमी झालेत. पळून जाण्याच्या भीतीने सीआययूचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी त्यांच्या दिशेने गोळ्या झाडल्या, ज्यामध्ये अक्षय शिंदे गंभीर जखमी झाला. त्याला कळवा महापालिका रुग्णालयात नेण्यात आले, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले आहे. या घटनेनंतर काही राजकीय मंडळींनी बदलापूर स्थानकावर पेढे वाटत आणि फटाक्यांची आतषबाजी करत दिवाळी साजरी केली.
अरे मेला मेला नराधम मेला, अरे मेला मेला नराधम मेला.
हे प्रकरण दाबण्यासाठी
पोराला मारले ते पोराला बंदूक कशी पकडायला येणार?
अजून सहा माणसं बाकी आहेत, अजून भेटले नाही
बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवली येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवली येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसं बंदूक धरेल?
पण आता पोलीस काय बोलले तुम्हाला?
पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला, काही कळवले पण नाही.
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही. आम्हाला न्याय पाय- भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे.
नाही पाहिजे.
आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
खाली घ्या ना माईक, खाली घ्या, माईक खाली घ्या ना, माईक खाली घ्या.
आणि याच्यात चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत आणि शाळेचा शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे आणि याच्या शाळेतले जेवढे हात
शाळेतलं पण बायका पळून गेलेले, शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेले?
बरं, आता
बांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
हा, ते कुठे गेले शाळेतलं?
आता तुम्ही तुम्ही अ, तुम्ही आता मृतदेह ताब्यात घेणार आहात का?
हा चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला होता.
हे बघा, चिठी पण दिलेले.
त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो, आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझ्याशी. हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा,
नाही नाही, हे पोस्ट मध्ये पैसे टाकायला लावले होते.
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असेल, पोरं
संशय आम्हाला कोणा नाही. संशय शाळेचा
हात खाली घ्या ना.
पैसे दिले असेल, पैसे काय करतील?
पर्पज आहेत ना, त्यांच्या शेती आलाच नाही त्याचा.
आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण
हा,
हा,
जबाब पोलीसदार आहेत आणि हे शाळेचे प्रशासन आहेत, ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
एक एक आरोप केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि पहिल्यांदा
नाही
हे होऊ शकत
चुकीचं
नाही घेतले,
नाही, हे
आहे, चुकीचं आहे.
नाही नाही,
हात
होऊ शकत नाही.
चुकीचं आहे.
खाली घ्या, तुम्ही हात नका करू.
आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं नाही की साडेपाच वाजता तो घेऊन जाणार आहे.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्या बरोबर एक म्हातारा माणूस होता.
आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता.
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब.
मध्ये गेला असंच खेळत
तो बोलला की तो बोलला की मला चार पैसे रुपये पाठव खायला.
खायला.
मी
नंबर.